नमस्कार, गावकरी न्यूज ट्वेंटी फोरमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहोत आज पाच वाजता आपल्या महाराष्ट्र राज्याचा अ, प्रचार सभा घेणे संपलेला आहे आणि आता वीस तारखेला या महाराष्ट्र विधानसभेचं मतदान होणार आहे. त्यानिमित्ताने आपण आपल्याबरोबर माजी आमदार भीमराव धोंडे साहेब आहेत, आपण त्यांची थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊया. अ, नमस्कार साहेब. अ, गेले एक आठ दहा दिवस प्रचाराचा धूमधडाका चालला होता आणि आज प्रचार पाच वाजता प्रचाराची वेळ संपलेली आहे. अ, कशा प्रकारे प्रचार केला तुम्ही या आठ दहा दिवसात?
या दहा दिवसामध्ये जोराचा प्रचार केलेला आहे. प्रत्येक गावांना भेटी दिलेल्या आहेत. प्रत्येक गावातील सर्व गल्ली वस्त्या, शेतकऱ्यांच्या वस्त्या, मागासवर्गीय वस्त्या या सर्वांना भेटी देऊन लोकांना मतदान करायचं आवाहन केलेलं आहे.
आता वीस तारखेला मतदान होणार आहे, तर त्यानिमित्ताने जे बूथप्रमाणे तुम्ही कसं नियोजन कसं केलेलं आहे प्रचार मतदानासाठी?
आमचं बूथवर नियोजन आहे. वन बूथ टेन यूथ हा आमचा नारा आहे आणि सर्वत्र आमचे कार्यकर्ते आहेत.
काय वाटतं तुम्हाला या लढतीबद्दल? तुमची कोणाबरोबर लढत, प्रमुख लढत कोणाबरोबर होईल तुमची?
नाही, या निवडणुकीमध्ये प्रमुख चार उमेदवार आहेत, त्यामुळं नेमकी लढत कुणाशी आहे सांगता येत नाही. परंतु मला लोकांचा भरपूर पाठिंबा आहे आणि लोकांच्या जीवावर मी निवडणूक जिंकेल असं वाटतं.
दोन हजार एकोणीसमध्ये तुमचा पराभव झाला होता, तर त्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी कसे नियोजन कसं केलं ते?
असं काही नाही, मागच्या वेळेस मी हरलो होतो, वचपा वगैरे काही नाही. लोकांचा आग्रह होता निवडणुकीला उभं राहा म्हणून मी उभं राहिलेलो आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं लोकांनी उभा केलेला मी उमेदवार असल्यामुळं लोक मला मतं देतील.
या विधानसभेमध्ये भीमराव धोंडे निवडून आले तर त्यांचं सर्वात प्रथम कोणत्या गोष्टीला महत्त्व असेल जास्त?
जर मी निवडून आलो तर आपल्या भागातली दुष्काळी परिस्थिती कमी करण्यासाठी, बाहेरून कुठून पाणी आणण्यासाठी, शेतकऱ्यांचे विजेचे मोठे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी, त्याचप्रमाणे रस्ते काही ठिकाणी अत्यंत खराब आहे ते चांगले करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद. हे होते आष्टी तालुक्याचे माजी आमदार भीमराव धोंडे साहेब. यांनी या आठ दहा दिवसात कसा प्रचार केला, काय रणनीती आखली, त्याची आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेतलेली आहे. कॅमेरामन अक्षय वाघमारेसोबत मी Krishna Waghmare, Gavkari news twenty four, Ashti.